भाजप पक्षाचं हे कूट कारस्थान आहे असं एक वाक्य आम्हाला वर्तमानपत्रामध्ये वाचायला मिळालं. असू शकतं, भाजप पक्षाचं हे कूट कारस्थान असू शकतं, पण त्याची माहिती त्यांनाच असेल ज्यांनी भाजप पक्षाशी संपर्क केला आहे. कारण लोकसभेच्या निकालानंतर, निकालापूर्वी, इलेक्शन झाल्यानंतर लोकसभेच्या निकालापूर्वी फडणवीस साहेबांना काँग्रेस पक्षाचा कुठला नेता भेटला सांगलीतला, हे भाजपच्याच एका युवा नेत्यानं फेसबुकला टाकलेलं होतं. त्यामुळे निश्चित त्या नेत्याला हे माहिती असणार की हे कट कारस्थान आहे का काय आहे. आणि एक दहा पंधरा दिवसापूर्वीसुद्धा भाजपचे सांगली महापालिका क्षेत्रातले दोन नेते त्या आमच्या काँग्रेसच्या नेत्याच्या घरी जेवायला सुद्धा होते. त्यामुळे निश्चित काहीतरी कट शिजला असणार आहे की जेणेकरून मताची विभागणी व्हावी, जयश्री वहिनींना तिकीट मिळाल्यानंतर सुद्धा काँग्रेसची मतं फुटावीत, किंवा असंही असेल की ज्यांनी फडणवीस साहेबांची भेट घेतली आहे ते कदाचित भाजपचे उमेदवार असतील, असंही असू शकेल. त्यामुळं भाजपचा कट असेल यात अध्यक्ष म्हणतायत त्यात तथ्य आहे, पण त्यांनी ती भेट घेतलेली का याचंही स्पष्टीकरण त्यांनी करावं.
त्यांनी पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेला, अशोक चव्हाण त्यावेळेला महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष होते. त्यांच्याशी भेट झाल्यानंतर ते म्हटले की जर महापार महापारा क्षेत्राचा अध्यक्ष व्हायचा असेल तर त्यावेळेला प्रतीक पाटील होते आणि खाली मदनभाऊ पाटील होते. त्यांच्याशी संपर्क जाऊन त्यांनी होय म्हटलं तर आपण पुढं त्यामध्ये आपल्याला पद देण्यामध्ये काही अडचण नाही, पद रिक्त झालेलं आहे. या अनुषंगानं ज्या वेळेला त्यांनी प्रत्यक्षात भाऊशी चर्चा केली की भाऊ असं असं मला महापालिका क्षेत्रामध्ये अध्यक्ष म्हणून काम करायचं आहे आणि तुम्ही पृथ्वीराज अशोक चव्हाणांना फोन करून जर सांगितलं तर त्यावेळेला मला ही पद मिळू शकेल अशी माझी अपेक्षा आहे. मग त्यावेळेला भाऊनी त्यांना फोन करून सांगितलं की असं असं त्यांना अध्यक्षपद द्या. त्याच्या पार्श्वभूमीच्या मागं जात असताना त्यावेळेला जेव्हा त्यांना अध्यक्षपद दिलं त्याच्यापूर्वी गेली अठरा वर्ष ते मिरज शहरामध्ये राहत होते. ज्या वेळेला त्यांना अध्यक्षपद मिळालं त्यानंतर सांगली शहरामध्ये त्यांची राजकीय कारकीर्द आणि कामकाज सुरुवात झाली. काँग्रेस पक्ष जिवंत ठेवला, मी वाढवला, पण त्याच्या पाच पाचवा त्याच्या पार्श्वभूमी मागं जर गेलं तर पूर्वी काँग्रेस पक्ष मदनभाऊ असतील, अण्णा असतील, दादा असतील, बापू असतील, ह्या सगळ्यांनीच सांभाळलेलं आहे. यांनी पक्षामध्ये काम केलं आणि पक्ष वाढला ह्याच्यामध्ये काय तथ्य नाही आहे. हे सांगण्याचा हेतू तात्पर्य एवढंच होतं की काँग्रेस जिवंत ठेवण्यामध्ये आमचासुद्धा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि अशा पद्धतीचं जर करून लोकांना दिशाभूल करायचं हे बरोबर नाही आहे.